नमस्कार, आपण आज पाहूया पूर्वाभाद्रपदा नक्षत्र. पूर्वाभाद्रपदाचे पहिले तीन चरण हे कुंभ राशीत येतात आणि शेवटचं जे चरण आहे ते मीन राशीत येतं. पूर्वाभाद्रपदा नक्षत्राचा स्वामी आहे गुरु, कुंभ राशीचा स्वामी आहे शनी आणि मीन राशीचा स्वामी आहे गुरु. पूर्वाभाद्रपदा नक्षत्राचा आणि मीन राशीचा दोन्हीचा गुरु स्वामी हा गुरु आहे. त्यामुळे गुरुचा प्रभाव जास्त करून पूर्वाभाद्रपदाच्या चौथ्या चरणात दिसून येतो. पहिल्या तीन चरणात शनी आणि गुरु यांच्या एकत्र प्रभाव दिसून येतो. पहिल्या तीन चरणात शनी आणि गुरु यांचा एकत्र प्रभाव दिसून येतो. पूर्वाभाद्रपदा नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, त्या व्यक्तींमध्ये गुरुची बुद्धिमत्ता, शहाणपण, सदसद्विवेक बुद्धी आणि शनीची प्रगल्भता, संयमी वृत्ती आणि चिकाटी दिसून येते. यांची वृत्ती संशोधक असते. एखाद्या गोष्टीच्या मागे लागले तर ती गोष्ट पूर्ण केल्याशिवाय सोडत नाहीत. ही लोकं सदाचारी असतात. यांची वृत्ती धार्मिक असते. गुरु नक्षत्रस्वामी असला तरी तत्व अग्नी आणि उग्र असल्यामुळे ही लोकं सौम्य नसतात. पण मंगळ आणि अग्नितत्व या कॉम्बिनेशनसारखे रागीट, विध्वंसक देखील नसतात. तत्व अग्नी असले तरी गुरु तो राग, संताप कंट्रोल करतो. पण उग्र आणि अग्नितत्व असल्यामुळे यांच्याकडे उत्तम स्ट्रेंथ असते, शक्ती असते. या व्यक्ती शनी आणि गुरु असे संबंध असल्यामुळे बुद्धिमान असतात, पण शो ऑफ करणे, छानशौकी करणे, ब्रँडेड कपडे वापरणे अशी यांची आवड नसते. या व्यक्तींच्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडल्या तर ह्या व्यक्तींचा संयम सुटू शकतो आणि तो सुटतो म्हणजे अगदी विरुद्ध टोकाची यांची वागणूक असू शकते. म्हणजे अगदी रुद्रावतार घेऊ शकतात. पण प्रत्येक वेळी रागरागच करतील का? तर नाही. दोन वर्षातून कधीतरीच एकदा ही घटना घडू शकते. शनी आणि गुरु म्हणून ही लोकं पूर्णपणे विरक्त किंवा आध्यात्मिक असणं हे अपेक्षित आहे, पण तसं दिसून येत नाही. तर सगळ्या राजस गोष्टींची यांना आवड असते. म्हणजे ह्यांना पैसा हवा, बँक बॅलन्स हवा, गाडी हवी, छान छान घर हवं, पण ह्या सर्वांची जी वेडी हवा असते ना, ती ह्यांना नसते. ह्या सगळ्यांना सदसद्विवेक बुद्धीची एक छान जोड असते. म्हणजे हवं, छान हवं आहे ठीक आहे, पण त्यासाठी कोणाच्या तरी मानेवर पाय देईन ही यांची वृत्ती नसते. यांचं व्यक्तिमत्व हे अगदी बॅलन्स्ड असतं, पण अन्याय जर झाला तर त्याविरुद्धही लोकं आवाज उठवू शकतात. पण कायम चिडूनच रिॲक्ट होतील असं नाही, तर ती गोष्ट डिप्लोमॅटिकली हँडल करतील. शांतपणे विचार करून त्याच्यावर काय रिॲक्शन द्यायची, त्याच्यावर काय करायचं, हा निर्णय ते खूप छान घेऊ शकतात.
पूर्वाभाद्रपदा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या भावनाप्रधान असतात. यांची वृत्ती ही उदार असते, पण या उदारपणाला कायम विचाराची जोड असते. खरोखरच गरजवंताला पारखून त्यालाच ही लोकं मदत करतात. ही लोकं व्यवहारी असतात किंवा व्यवहार कुशल असतात असं आपण म्हणू शकतो. ही लोकं स्वतःच्या मताशी अत्यंत प्रामाणिक असतात आणि ते मत प्रवाहाविरुद्ध जाणारे बऱ्याचदा नसतं, तर प्रवाहाशी मिळतं जुळतंच असतं किंवा ही लोकं सहज प्रवृत्तीने जुळवून घेताना दिसतात. पूर्वाभाद्रपदा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींचं दिसणं हे भारदस्त असतं. बांधा थोडा उंचसर असतो, नाकी डोळी सुरेख असतात. यांच्या चेहऱ्यावर बुद्धिमत्ता आणि सात्विक तेजाची एक छटा दिसून येते. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे तो दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.